नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे मध्यांक म्हणजेच median कसा काढायचा आहे याबाबत आपण सूत्रही बघितलं होतं आणि त्या अनुषंगाने उदाहरणे आपण सोडून बघ बघितलं होतं. म्हणजे जेणेकरून वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे मध्यांक कसा काढायचा आहे हे आपल्याला निश्चितच लक्षात आलं असेल. मित्रांनो, आजच्या भागात आपण वर्गांतर वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे मध्यांक म्हणजे median कसा काढायचा आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. आता आत्तापर्यंत आपण फक्त काय केलं होतं की जे काही प्राप्तांक होते त्या प्राप्तांकाच्या विस्तारानुसार तुम्ही विभाजन तक्ता तयार केला होता आणि त्या अनुषंगाने आपण सूत्राच्या आधारे मध्यांक हा काढला होता. परंतु आता वर्गांतर ज्या वेळेला करत असतात तर ते वर्गांतर करण्यासाठी किंवा त्या अनुषंगाने तक्ता तयार करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या टप्प्याने जायचं आहे हेही समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तुम्हाला जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत किंवा जे गुण तुम्हाला मिळालेले आहेत तर त्या आधारे तुम्हाला वर्गांतर काय करावं लागेल, निश्चित करावे लागणार, म्हणजे क्लास इंटरव्हल तुम्हाला निश्चित करावा लागणार आहे. त्यानंतर जे वर्गांतर तुम्ही मा-, मांडलेलं आहे तर ते चढत्या किंवा उतरत्या क्रमाने तुम्ही त्याची काय करायची आहे, मांडणी करायची आहे आणि त्या अनुषंगाने फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारिता काढायची आहे आणि संचित वारंवारिता म्हणजे फ्रिक्वेन्सी आपल्याला, अ, सं-, क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी आपल्याला काढायची आहे. आता इथे लक्षात घ्या, यापूर्वी आपण प्राप्तांक दिलेल्या दिल्यानुसार त्या अनुषंगाने विभाजन तक्ता आपण तयार करायचो आणि त्या दृष्टिकोनातून मग आपण मध्यांक काढायचो. पण आता वर्गांतर तुम्ही निश्चित केलेलं आहे आणि वर्गांतराच्या आधारे ज्यावेळेला तुम्हाला मध्यांक काढायचा असतो तर त्यावेळेला ह्या वेगवेगळ्या टप्प्यांचा आपल्याला काय करायचं आहे, विचार करायचा असतो. आता आपण हे टप्पे कसे मांडलेले आहेत ते बघणार आहोत. आता या पद्धतीने तुम्हाला जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत त्याचं वर्गांतर तुम्ही निश्चित केलेलं आहे. म्हणजे आपण दहा ते बारा, तेरा ते पंधरा किंवा सोळा ते अठरा आणि शेवटचा आपण अठ्ठावीस ते तीस अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, वर्गांतर निश्चित केलेलं आहे. आता वर्गांतराची रेंज जी आहे ते तुम्हाला पाचची रेंज घ्यायची असेल, तीनची रेंज घ्यायची असेल, दहाची रेंज घ्यायची असेल ते तुम्ही ठरवू शकता. किती प्राप्तांक आहेत, सगळ्यात मोठा प्राप्तांक किती आहे, सर्वात लहान प्राप्तांक किती आहे याच्यानुसार तुम्ही काय करू शकता, वर्गांतर हे निश्चित करू शकता. त्यानंतर त्या वर्गांतरामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे गुण मिळाले, समजा अठ्ठावीस ते तीस मध्ये जे काही विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांचा एक गट तुम्ही तयार केला आणि त्या गटामध्ये आता इथे उदाहरण दाखल आपण घेतलेलं आहे की एक विद्यार्थी आहे, पंचवीस ते सत्तावीस मध्ये गुण मिळवणारे विद्यार्थी किंवा व्यक्ती जे काय आहे ते चार आहेत. अशा पद्धतीने तुमची एन म्हणजेच काय एकूण नमुना सॅम्पल जो मिळालेला आहे तो तुमचा वीसचा आहे असं आपण उदाहरण दाखल घेतलेलं आहे आणि त्याच्यानुसार आपण संचित वारंवारिता काढलेली आहे. यापूर्वी संचित वारंवारिता कशी काढायची आहे याबद्दल आपण सविस्तर माहितीही घेतली होती. मग आता पुन्हा मध्यांकाचं सूत्र आपण मांडलेलं आहे. मध्यांक म्हणजे M D equal to L plus N divided by two minus capital F upon small f into I. आता एम डी म्हणजे काय? मध्यांक. एल म्हणजे lower limit of the median score. म्हणजे आता इथे बघा तुमचा एकोणावीस ते एकवीस दरम्यान जे काही गुण मिळालेले आहेत, म्हणजे आता आपण चढत्या आणि उत-, चढत्या क्रमाने जी मांडणी केलेली आहे, मध्यावर बरोबर एकोणावीस ते एकवीसचा आपल्याला काय मिळतो आहे? वर्गांतर मिळतो आहे. मग त्याच्या खालची मर्यादा म्हणजे काय आली की अठरा पॉईंट पाच ही त्याची काय आली? खालची मर्यादा आली. त्यानंतर आपले एकूण सॅम्पल जे आहेत ते किती आहेत? वीस आहेत. आता एन डिवायडेड बाय टू म्हणजे सॅम्पल डिवायडेड बाय टू आपण जे केलेलं आहे ते किती आलेले आहेत? वीस भागिले दोन म्हणजे आपले आलेले आहेत दहा. आणि त्याच्यानंतर कॅपिटल एफ जी काही आलेली आहे म्हणजे तुमचं क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जी काही आलेली आहे तर ती क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढत असताना की जो प्राप्तांक तुम्हाला दिलेला आहे म्हणजे मध्यांकाचा मध्यांकाचा जो प्राप्तांक आहे म्हणजे आता इथे मध्यांकाची वारंवारिता किती आली तुमची, म्हणजे वर्गांतराची जी वारंवारिता आहे ती चार आहे आणि त्याच्या बिलकुल खालचा जे काही प्राप्तांक असतो म्हणजे ती त्याची काय असते? संचित वारंवारिता असते. म्हणजे इथे किती आलेली आहे? ती नऊ आलेली आहे. त्यानंतर मध्यांक प्राप्तांकाची वारंवारिता म्हणजे हा जो काही मध-, वर्गांतर मध्ये आपण घेतलेला आहे त्याची वारंवारिता किती आहे? इथे चार आहे, म्हणून आपण इथे काय केलेलं आहे? चार घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर क्लास इंटरव्हल म्हणजे वर्गांतराची लांबी. आता बघा अठ्ठावीस ते तीस म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस म्हणजे कितीचा आपण डिफरन्स घेतला आहे? तीनचा डिफरन्स घेतलेला आहे. किंवा इंटरव्हल कितीचा घेतलेला आहे? तीनचा घेतलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही वारंवारिता विभाजन तक्ता जो आहे तो तयार करायचा आहे आणि ते तयार केल्यानंतर सूत्रानुसार त्या त्या गोष्टी आपण काय करायच्या आहेत? समजून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत तुम्ही संकल्पना समजून घेणार नाही तोपर्यंत उदाहरण आपल्याला सोडवता येणार नाही. आता आपलं सोपं झालेलं आहे, तक्ता तयार झालेला आहे, कुठल्या याच्यात काय घ्यायचं आहे हे निश्चित झालेलं आहे. आता आपण काय करूया, सूत्रामध्ये किमती टाकूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वर्गांतर अ, वारंवारिता विभाजन तक्ता तुमच्या समोर आहे. त्याच पद्धतीने आता आपलं सूत्र आलेलं आहे. आपण संख्या जी घेतलेली आहे लोअर लिमिट म्हणजे हा प्राप्ता, प्राप्तांक जो काही आहे तर त्याचं लोअर लिमिट जे आहे ते एकोणावीस म्हणजे अठरा पॉईंट पाच घेतलेलं आहे. एन डिवायडेड बाय टू म्हणजे वीस भागिले दोन म्हणजे दहा आलेला आहे. आणि व म्हणजे जो काही, अ, मध्यांक प्राप्तांक वारंवारिता जी काही असते तर त्याचा, त्याची जी काही फ्रिक्वेन्सी असते तर त्याच्या बिलकुल खालची जी काही, अ, प्राप्तांक असतो तो त्याची काय असते? संचित वारंवारिता असते. म्हणजे आपण नऊ घेतलेला आहे आणि भागिले चार आपण घेतलेला म्हणजे स्मॉल एफ म्हणजेच काय की मध्यांक ज्या, अ, म्हणजे वारंवारिता प्राप्तांक जिथे आलेला आहे तर तो मध्यांक जो आलेला आहे तर त्याची वारंवारिता तुमची चार आलेली आहे आणि गुणिले आय म्हणजे क्लास इंटरवल म्हणजे तीन आपण घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही काय केलेली आहे, मांडणी करून घेतली आहे. आता सोपं आहे. अठरा पॉईंट पाच मध्ये दहा वजा नऊ केले भागिले चार म्हणजे एक पॉईंट चार गुणिले तीन तुमचं आलेलं आहे. अठरा पॉईंट पाच अधिक जसंच तसं आपण ठेवलेलं आहे.
पुन्हा आपण अठरा पॉईंट पाच जसाच तसा ठेवून एक भागिले चार गुणिले तीन याचा आपण कॅल्क्युलेशन करून घेतलेलं आहे. तुमचं आलेलं आहे शून्य पॉईंट पंचवीस गुणिले तीन आलेलं आहे. आणि त्यानंतर त्या शून्य पॉईंट पंचवीस गुणिले तीनचा आपण गुणाकार केलेला आहे, तो अठरा पॉईंट पाचमध्ये आपण काय केलेला आहे, मिळवलेला आहे. म्हणजे सर्वसाधारणतः तुमचा एकोणावीस पॉईंट पंचवीस अशी ही सगळी संख्या जी आहे ती तुम्हाला मिळालेली आहे. जर तुमचा डेसिमल पॉईंट नंतर पाचच्या वर जर अंक असेल तर तुम्ही त्या पहिल्या अंकामध्ये ॲड करा. आता इथे डेसिमल पॉईंट नंतरचा अंक जो आहे तो दोन आहे, म्हणून आपण इक्वल टू जे काही आहे म्हणजे जवळपासची जी संख्या घेतलेली आहे median ची, तर ती आपण काय घेतलेली आहे, एकोणावीस घेतलेली आहे. म्हणजे तुमचे वर्गांतर वारंवारिता विभाजनाच्या आधारे ज्यावेळेला तुम्ही मध्यांक काढत असता तर त्यावेळेला अशा प्रकारची मांडणी करून आपण हे काय केलेलं आहे, उत्तर हे मिळवलेले आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. एकदा तुम्हाला तक्ता तयार करता आला आणि त्या तक्त्यामध्ये दिलेले जे काही प्राप्तांक आहे त्याचं तुम्हाला व्यवस्थित विभाजन करता आलं किंवा त्याचा अर्थ जर तुम्हाला समजला तर अगदी सूत्रामध्ये त्या किमती घालून अतिशय सोप्या पद्धतीने मध्यांक आपण काय करू शकतो आहोत, काढू शकतो आहोत. म्हणजे मध्यांक काढण्यासाठी आपण जे काही वर्गांतरचा वर्गांतराचं जे काही मांडणी केलेली आहे आणि ती मांडणी केल्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याचं सगळे काय केलेलं आहे, रूपांतर केलेलं आहे आणि मध्यांक सूत्राच्या अध्याने आधारे आपण काय केलेलं आहे, काढलेलं आहे. अशा रीतीने मित्रांनो आता आपण वर्गांतराच्या आधारे वारंवारिता विभाजन तक्त्याच्या माध्यमातून मध्यांक कसा काढायचा आहे ही पद्धत आपण समजून घेतली. जे आतापर्यंत आपण केंद्रीय प्रवृत्तीचं जे काही परिमाण होते मध्यमान आणि मध्यांक याची संकल्पना समजून घेतली, त्याचे उदाहरणं आपण समजून घेतलेली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं पुढचं जे परिमाण आहे भूइष्टिक किंवा त्याला मोड असं म्हणतात, म्हणजेच त्याला बहुलक असंही सुद्धा म्हटलं जातं, याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.